नाशिकरोड वडनेर दुमाला येथे तिसरा बिबट्या महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण जवळ केंद्राजवळ लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झालाय. या भागात वनविभागाने तब्बल पंधरा पिंजरे दोन ते तीन किलोमीटर परिघात लावलेले असून एका पिंजऱ्यात बिबट्या अडकला आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वडनेर दुमाल्यातील साडेतीन वर्षांचा आयुष भगत याला दारातून बिबट्यानं उचलून नेऊन त्याची हत्या केली आणि या घटनेनं संपूर्ण शहर आणि जिल्हा हादरला. संतप्त ग्रामस्थ, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी वनविभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढत तातडीनं बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली. वनविभागाने या परिसरात बिबट्यांचा शोध घेण्यासाठी अत्याधुनिक साधनांसह पंधरा पिंजरे उभारले. आठ दिवसांपूर्वी दोन बिबट्या पकडण्यात आले होते, मात्र अजूनही अनेक बिबटे या भागात फिरत असल्याची भीती ग्रामस्थ, माजी नगरसेवक केशव पोरजे, जगदीश पवार यांनी भीती व्यक्त केली आहे. दरम्यान मंगळवारी सकाळी बिबट्या पिंजऱ्यात अडकलेला निदर्शनास आल्यानंतर ग्रामस्थांनी तात्काळ वनविभागाशी संपर्क साधला. पकडलेल्या बिबट्याला सुरक्षितरित्या म्हसरूळ येथे हलवण्यात आलेला आहे. या भागात अजून किती बिबटे आहेत आणि हल्लेखोर बिबट्या हाच का, याबाबत प्रश्नचिन्ह कायम आहे. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.